माझ्याबरोबर शेतकरी संघटनेचे नेते आणि माजी खासदार Raju Shetty आहेत. शेट्टी साहेब, सध्या राज्यामध्ये दुधाचा प्रश्न प्रचंड गंभीर झालेला आहे. कोणाला अनुदान मिळतंय, कोणाला मिळत नाही, शेतकऱ्यांची मागणी आहे, म्हणावा असा दर नाही. दुसरीकडे ऊसाचा प्रश्न देखील गंभीर झालेला आहे. शेतकरी संघटनेत नेमकं काय चाललंय, कारण आंदोलन कुठेच दिसत नाहीये.
आत्ता महाराष्ट्रामध्ये ज्या चळवळी शांत झालेल्या आहेत थोड्याफार, जी काही धग आहे ती शेतकरी चळवळीमध्येच आहे, बाकी सगळ्या चळवळी तर संपलेल्याच आहेत. याला काही अंशी शेतकरी जबाबदार आहे. कारण एकतर सामाजिक कार्यकर्त्यांच्या पाठीमागे सूडबुद्धीनं सरकार वागायला लागलेलं आहे. त्यांच्यावर खोट्या नाट्या केसेस दाखल करायच्या, त्यांना वर्षानुवर्ष कोर्टामध्ये हेलपाटे घालायला लावायचं, गुन्हे मागे घेतले अशी घोषणा करायची, परंतु अनेक अटी शर्ती घालायचे ज्या काही पूर्णच होत नाहीत. गेल्या 10-15 वर्षामध्ये आमच्यावर जे काय अनेक केसेस आहेत त्याच्यामध्ये खरं तर एकाच वेळी इतक्या तारखा असतात की त्या ठिकाणी हजर राहणं शक्य होत नाही. मग कोर्ट वॉरंट काढतं, मग वॉरंट रद्द करण्यासाठी परत हेलपाटे घालायचं. आठवड्यातले 4 ते 5 दिवस ह्यातच आमचे जात असतात. आमच्यावर 302 म्हणजे खुनाचा गुन्हा आहे, 307 हाफ मर्डरचा गुन्हा आहे, 395 वाटमारीचा गुन्हा आहे, 354 सरकारी कामात अडथळा आहे. तर किती गुन्हे आहेत हे मला सुद्धा माहीत नाही. 354चे अनेक गुन्हे आहेत.
अनेक गुन्हे घेतले.
आता एका इंदापूर कोर्टामध्ये 7 वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये मी आरोपी आहे आणि मग ते हेलपाटे घालावे लागतात. आणि हे होत असताना एक व्यथा आहे आमची, खंत आहे. माझं सोडून द्या, परंतु जे आमच्या सांगण्यावरून केसेस अंगावर घेतात, पोलिसाशी भिडतात, वेगवेगळ्या राजकीय नेत्यांच्या अंगावर जातात, त्या कार्यकर्त्यांच्यावर ज्यावेळी गुन्हा दाखल होतो त्यावेळी त्यांना जामीन द्यायला सुद्धा शेतकरी पुढे येत नाही. ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि त्यामुळं आज आणि दुसऱ्या बाजूला चळवळीला साथ जी द्यायला पाहिजे ती साथही शेतकऱ्यांच्याकडून मिळत नाही आणि त्यामुळं कार्यकर्ते सुद्धा दमल्यासारखे झाले आहेत. पण तरीसुद्धा यातून आम्ही पुन्हा उभारी घेऊ आणि कारण आत्ता प्रचंड असा अन्याय व्हायला लागला आहे. सरकार नुसतं घोषणा करते, त्याची अंमलबजावणी कधीच होत नाही. 2022 साली, मला वाटतं 2021 साली नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये सानुग्रह अनुदान देण्याचं जाहीर केलेलं होतं, अजून ते अनुदान मिळालेलं नाही. गेल्या 3 वर्षापासून ठिबक सिंचनचं अनुदान शेतकऱ्यांना मिळालेलं नाही. दुधाचं जे अनुदान आहे ते शेतकऱ्यांना अजून मिळत नाही. पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांना मिळत नाही आणि घोषणा मात्र चालूच आहेत. आणि अशा पद्धतीने पीक विम्याचा पैसा काय मिळत नाही, तर राज्य सरकारचा जो हिस्सा आहे तो कंपन्यांच्याकडे राज्य सरकारनं भरलेलाच नाही. कंपन्या म्हणतात राज्य सरकारनं पैसेच भरले नाहीत तर विमा द्यायचा कुठला? म्हणजे पात्र असून सुद्धा शेतकऱ्यांना विमा मिळत नाही, याला कारण राज्य सरकारचं हे नादानीपणाचं धोरण.
कृषीमंत्री माणिकराव कोकाटे म्हणतात की 4-2% होतच असतं, होतं खरंच असं सरकारमध्ये?
कोकाटे साहेबांना मला एवढंच सांगायचं आहे की अशा प्रकारची तुमची भाषा असेल तर 4-2% मंत्री शेतकऱ्याकडून मार खातात अशी बातमी एक दिवस येईल येईल येईल.
बरं, सध्याची परिस्थिती बघितली तुम्ही, आता शेतकरी पाठीमागे उभा राहत नाही म्हणून कुठेतरी उभा आंदोलन करण्याला अडचणी येतात म्हणून सांगितलं. मुळात माझा प्रश्न असा की राजू शेट्टींचं सध्या काय चाललंय? कारण पाठीमागे जर राजू शेट्टींकडे बघितलं तर फार आंदोलन तीव्र व्हायची, सगळं व्हायचं, पण आता तुम्ही संविधानिक पदावर नाही म्हणून शांत आहात की काय मेजर कारण काय?
काही अंशी तसंही आहे. म्हणजे खरं कारण हे आहे की शेतकऱ्यांच्याकडून अपेक्षित साथ मिळत नाही आणि त्यामुळं कार्यकर्त्यांच्यामध्ये नैराश्य आलेलं आहे.
हां.
ते नैराश्य काढणं हे एक मोठं आव्हान आहे. शिवाय आमचा सगळ्यात जास्त वेळ हा वेगवेगळ्या कोर्टामध्ये हेलपाटे घालण्यातच जातो.
बरं
महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक केसेस या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांच्यावरच आहेत.
बरं.
कारण आमच्यावरचे गुन्हे हे आम्हाला अद्दल घडवण्यासाठी म्हणून अत्यंत गंभीर आणि न केलेल्या गुन्ह्याबद्दल सुद्धा आरोपित केलं जातं. मग अशी मी जसा उल्लेख केला तशा प्रकारचे गंभीर गुन्हे जे काढून टाकण्याच्या निकषामध्ये बसत नाहीत आणि त्यामुळं सरकार वेळोवेळी ज्या काही केसेस मागे घेतल्या अशा घोषणा करतं त्या निकषामध्ये स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांचे गुन्हे बसत नाहीत. आम्ही काही पाकिटमार नाही, आम्ही काही दरोडेखोर नाही किंवा काय आम्ही सुपाऱ्या घेऊन कुणाचा काटा काढणारी माणसं नाही.
आंदोलन केली की मुस्कटदाबी होते.
ते मात्र ते काटा काढणारे मात्र राजरोसपणे फिरतायत, अगदी सरकारी पाहुणचार सोडतायत.
बरं.
परंतु आमच्या कार्यकर्त्यांनी काय केलं तर शेतकऱ्याला न्याय मिळत नाही, मग जोरात दे धक्का काहीतरी केलं, रस्त्यावर उतरले, तर त्यासाठी त्यांना अद्दल घडवण्यासाठी म्हणून हे काही गंभीर गुन्हे दाखल होतात, त्याचाही परिणाम थोडाफार आहे.
पण संघटनेची जी ताकद होती पाठीमागे बघितल्यानंतर, अगदीच इंदापूरची आंदोलनं जर बघितली 2014च्या पूर्वीची तर ती महाराष्ट्राला सुद्धा आठवतात. मग आता कुठंतरी संघटना जी आहे ते यातून विखुरली गेली आहे, ह्या सगळ्या अशा पद्धतीनं मुस्कटदाबी होते तुम्ही जसं म्हणता त्या पद्धतीनं, म्हणून कार्यकर्ता लूज झालाय.
दडपशाही होते, लक्षात घ्या. त्या काळचं सरकार हे शेतकऱ्यांच्यावर सूडबुद्धीनं कारवाई करत नव्हतं. मी जवळजवळ 7 मुख्यमंत्र्यांच्या काळामध्ये आंदोलनं केलेली आहेत. त्या आधीच्या मुख्यमंत्र्यांच्या काळामध्ये येणारा अनुभव आणि आत्ताचा अनुभव ह्याच्यामध्ये फार मोठा फरक आहे.
भाजप विचारात घेत नाही कुठं म्हणून असं?
नाही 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 नाही, अद्दल घडवली जाते. लोक आंदोलन करणं, चळवळ करणं हा काय गुन्हा नाही. कुणीतरी सामान्य माणसाचा आवाज उठवला पाहिजे ना. ते धोका पत्करून आम्ही ते करत असतो, परंतु एखादा कार्यकर्ता संपलाच पाहिजे, नेस्तनाबूत झाला पाहिजे, अशा प्रकारे आत्ता केलं जातं, दडपशाही केली जाते आणि म्हणून काही अंशी त्याचा फरक पडतोय. मला वाटतं की मनोज जरांगे पाटील सुद्धा याच्यावर अधिक प्रकाश टाकतील.
<laughs> बरं, आता पीक विम्याचा मुद्दा तुम्ही काढला कृषी क्षेत्राचा, म्हणून मी पुन्हा त्या मुद्द्यावरती येतो कृषी क्षेत्राची, की ज्यावेळी धनंजय मुंडे यांच्याकडे कृषी खातं होतं पाठीमागे, त्यावेळेस काही कृषी निविष्ठा खरेदी केल्या होत्या आणि त्यावेळेस ते असं म्हणाले होते की आम्ही बाजारभावातल्या कमी किमतीपेक्षा त्या खरेदी केल्या, आता मात्र त्या त्यापेक्षा अधिक किमतीनं खरेदी केल्याचं पुढे येत आहे. तुम्ही कसं बघता?
हे जे प्रकरण आहे ते हिमनगाचं एक टोक आहे. अजून गावागावातले जे कृषी सेवा केंद्र आहेत त्यांना जाऊन विचारा तुम्हाला हप्ता किती द्यावा लागतो. परत हे ज्या PGR कंपन्या आहेत त्या कंपन्यांना विचारा तुम्हाला लायसन मिळवण्यासाठी किती पैसे द्यावे लागले, तुम्हाला नियमित हप्ता किती द्यावा लागतो. बऱ्याच गोष्टी आहेत. बोगस खतांचा सुळसुळाट झालेला आहे, खतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भेसळ केली जाते, नको असलेलं खत शेतकऱ्यांच्यावर लादलं जातं, लिंकिंग पद्धत म्हणतात त्याला. हे सगळं निर्विवाद चालू आहे. आणि एखाद्याला जर जा विचारला असं का, तर त्याचं म्हणणं आहे की मी इथं काय सत्यनारायणची पूजा करायला बसलेलो नाही आहे, मला वरती पैसे द्यावे लागतात. ही वरची जागा कुठली आहे ती शोधणं गरजेचं आहे.
आता महत्त्वाचा जो प्रश्न आहे सध्याचा की सोयाबीनची खरेदीची नाफेडने आता बंद केलेली आहे, मुदत संपली, पण नोंद केलेल्यापैकी जवळपास 21,500हून अधिकचे लोक जे आहेत त्यांचं सोयाबीन घालणं बाकी आहे. काय केलं पाहिजे सरकार?
एकतर सरकारने एकदा घोषणा केल्या म्हटल्यानंतर जेवढी नोंद आहे तेवढी सगळं सोयाबीन खरेदी केलं पाहिजे.
हं,
आणि आत्ता म्हणजे जेवढी खरेदी केल्या त्याच्यापेक्षा जास्त अजून नोंद आहे.
हं, हं,
म्हणजे खरेदी का कमी पडली झाली? सरकारकडे बारदान नव्हतं. लाज वाटली पाहिजे सरकारला. बारदान नाही म्हणून जवळजवळ 10-15 दिवस खरेदी बंद होती.
हं,
बारदान उपलब्ध करणं ही का शेतकऱ्याची जबाबदारी आहे का?
हं,
शिवाय शेतकरी जर का आपला माल विकायला आला, शेतकरी कशातून सोयाबीन आणणार हो? एकतर ट्रॅक्टरच्या ट्रॉलीतून किंवा बैलगाडीतून, तर त्याला ताटकळत ठेवायचं, त्याला 8-8 दिवस रांगेत ठेवायचं.
हं, हं, हं,
पण एखादी 10 चाकी 12 चाकी ट्रकमधून जर का मोठ्या वाहनातून सोयाबीन आला तर तासात 1.5 तासामध्ये ते वाहन खाली होतंय. हा काय प्रकार आहे? हा प्रकार असा आहे की शेतकऱ्यांचे सातबारे गोळा करून व्यापाऱ्यांनीच ते सोयाबीन आणलेलं आहे.
हं,
ते काय शेतकऱ्यांचा सातबारा नाही, त्या गाड्या मात्र लगेच खाली होतात.
हं. बरं. हं,
हे सगळे धंदे असे चालू आहेत आणि त्यामुळं सोयाबीन खरेदीच्या नावानं व्यापाऱ्यांचीच घरं भरायचं काम चालू आहे आणि जे प्रामाणिक शेतकरी आहेत ते वेटिंगला आहेत आणि ती आता खरेदी थांबलेली आहे.
हं.
असा हा सगळा फारसा आहे.
बरं. एकंदरीत तुम्ही आता बोलता बोलता म्हणाला की मी 5 ते 6 मुख्यमंत्र्यांच्या सोबत काम केलं आणि महाराष्ट्रही तुम्हाला ओळखतो. आत्ताच्या सरकारकडे कसं बघताय तुम्ही? कारण आता हे सरकार जे आहे ते एक मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री आणि तिघांचं मिळून बनलेलं सरकार आहे.
या सरकारमध्ये काही निर्णयच होताना दिसत नाही आणि जे फायद्याचं आहे त्या बाबतीत मात्र सरकार आग्रही असतं.
हं, हं,
उदाहरणार्थ 12 जिल्ह्यातून जाणारा शक्तीपीठ, तो रस्ता झाला पाहिजे म्हणून कोणा सज्जनानं मोर्चा काढलेला मी कधी ऐकलेला नाही, कुठल्या भाविकांना रस्ता रोको केलेला कधी ऐकलेलं नाही, कुणाचीच मागणी नव्हती.
हं, हं. मागणीच नव्हती असं म्हणायचं. हं,
त्या शक्तीपीठला समांतर असणारा रत्नागिरी नांदेड हा जो महामार्ग आहे अगदी समांतर आहे.
हं, हं,
काही ठिकाणी 2 किलोमीटर अंतर आहे दोन रस्त्यामध्ये, काही ठिकाणी 20 किलोमीटर, इतकं समांतर तो रस्ता गेलेला आहे.
हं, हं.
त्याच्यावरच वाहतूक नाही आहे.
बरं.
आणि मग नवीन रस्ता करायचा आहे कशासाठी?
हं,
याचं कारण असं आहे की मला स्वतः गडकरी साहेबांनी सांगितलंय की 6 पदरी रस्ता बांधायला 1 किलोमीटरला
हं, हं,
30 ते 35 कोटी रुपये खर्च येतो. शक्तिपीठाचा जर का DPR बघितला तर तो खर्च जातो 107 कोटीवर. 35 कोटीचा रस्ता जर 107 कोटीला होत असेल तर वरचे 70 कोटी एका किलोमीटरमध्ये कुणाला जातात हे लक्षात घ्या. म्हणून शपथ घेतल्या घेतल्या पहिल्यांदा Devendra Fadanvis म्हणाले शक्तिपीठ हा होणारच.
हं.
जसं तुम्ही आता शक्तीपीठ होणारच म्हणून किंवा तो मागणी नसताना लादला जातोय म्हणता, हे तुम्ही आजपर्यंत आंदोलन करत आला, सरकारच्या समर्थनात काही गोष्टी ज्या असतील ते मांडल्या, ज्या चुकीच्या असतील त्याला तुम्ही प्रखर विरोध केला. सरकार आता तुम्हाला कुठं विचारात घेतं का? कधी काय बोलणं ह्या संदर्भात होतंय?
मी जे भाषा बोलतो ती भाषा जर का सरकारला गैरसोयीची असेल तर सरकार मला कसं विचारात घेईल?
बर बर
घेणारच नाही ना. उलट जेवढा त्रास देता येईल तेवढा देण्याचा प्रयत्न होतो, म्हणून तर वॉरंट निघतात, मग धावत पळत यावं लागतं.
बर बर बर. हा, यालाच धरून एक प्रश्न आहे. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत आता बोलताना प्रेसमध्ये म्हणाले की शिंदे गट हा भाजपनं त्यांच्या पोटात पोचलेला अपेंडिक्स आहे. खरंच भाजप असेल किंवा अजितदादांची राष्ट्रवादी असेल, यांना भारतीय जनता पार्टीनं पोचलं?
या सगळ्याच लोकांनी महाराष्ट्राचं राजकारण एवढं गढूळ करून ठेवलेलं आहे, त्याच्यावर बोलण्याची माझी अजिबात इच्छा नाही. सगळे त्याच लायकीचे आहेत, विरोधातलेही आणि सत्तेतलेही.
सगळे सारखेच आहेत.
हो.
तर हे होते Raju Shetty. Deva Rakhunde, NDTV Marathi, Indapur.